New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कबनूर गावठाण हद्दीतील देवस्थान जमिनीवर झालेले बेकायदेशीर बांधकाम त्वरित हटवावं या मागणीचं निवेदन विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं अप्पर तहसील कार्यालयात देण्यात आले. यावेळी तात्काळ ठोस निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदनात गावठाण हद्दीतील गट क्रमांक चौऱ्याण्णव ऑब्लिक एक अ, चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन ब आणि पैकी चौऱ्याण्णव ऑब्लिक एक अ या जमिनीवर दोन हजार चारपर्यंत विविध हिंदू सण उत्साहात साजरे केले जात होते. रावण दहन हा त्यापैकी एक प्रमुख उत्सव होता. तसेच जंदी साहेब प्रॉन्सो दर्ग्याचा उरूसही याच परिसरात पारंपरिक पद्धतीनं भरत होता. मात्र अलीकडेच येथे अनधिकृत बांधकाम झालं आहे. सदर जमिनी देवस्थानची असून ही धार्मिक वापरासाठी राखीव आहे. तिच्यावर कोणत्याही प्रकारचा वारसा हक्क, दावा किंवा खरेदी विक्री लागू होत नाही. अशा परिस्थितीत संबंधित जागेवर बेकायदेशीर बांधकाम झाले असल्यास जबाबदार व्यक्तीवर फौजदारी गुन्हे नोंदवून तातडीनं कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या प्रकरणी योग्य कार्यवाही न झाल्यास पंचवीस डिसेंबर नंतर संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शिष्टमंडळात प्रवीण सामंत, अमित कुंभार, अमोल शिरगुप्पे, बाळासाहेब ओझा, रावसाहेब चौगुले, विशाल माळी, मुकेश चोथे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.